नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आपल्या राज्यामध्ये जलसिंचित क्षेत्र जे आपण पाहिलं तर ते खूप विस्तृत प्रमाणात आहे आणि यामध्ये साधारण 85 लाख हेक्टर क्षेत्र हे जलसिंचनाच्या अंतर्गत येतं. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी मिळून 2005 साली या जलसिंचनाच्या विषयी एक विशेष कायदा मंजूर केला आणि या कायद्याच्या अंतर्गत पाणी वापर संस्थांची निर्मिती राज्यामध्ये करण्यात आली. या पाणी वापर संस्थांचं कार्य काय आहे आणि त्याला कसं आपल्याला सक्षम करता येईल या विषयाला अनुसरून आपण चर्चा करणार आहोत. आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत दोन तज्ज्ञ आहेत. सुरुवातीला आहेत डॉक्टर गणेश बडे सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर.
आणि आपल्यासोबत आहेत श्रीमती सुनंदा जगताप मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
या दोन्ही मान्यवरांची ओळख प्राथमिक मी सुरुवातीला करून देतो. श्रीमती सुनंदा जगताप मॅडम या मुख्य अभियंता व मुख्य प्रशासक आहेत जलसंपदा विभाग, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत डॉक्टर गणेश बडे सर. डॉक्टर गणेश बडे सर हे पाणी वापर संस्था समन्वयक तथा कृषी आणि सिंचन तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. या दोन्ही तज्ज्ञांना पाणी वापर संस्था आणि सक्षमीकरण याविषयीचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. मॅडम, सुरुवातीचा माझा जो प्रश्न आहे तो आहे की जलसिंचित क्षेत्र जे आहे आपल्या राज्यामध्ये ते किती प्रमाणात आहे आणि त्याची सध्याची परिस्थिती काय आहे?
जलसंपदा विभागाअंतर्गत 86 मोठे प्रकल्प, 298 मध्यम प्रकल्प आणि 3400 लघु प्रकल्प असे एकूण 3800 प्रकल्प साधारणतः आहे. आणि ह्या सगळ्यांकडून निर्माण झालेली जी क्षमता आहे ती आपली 56 लक्ष हेक्टर निर्माण क्षमता आहे.
बरं.
महत्तम सिंचन क्षमता, सिंचन झालेलं जे क्षेत्र आहे ते 42 लक्ष हेक्टर आहे. तर ह्या दोघांमध्ये फार तफावत आहे, निर्माण झालेली सिंचन क्षमता व प्रत्यक्ष झालेली सिंचन.
2005 साली शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वपूर्ण कायदा या जलसिंचित क्षेत्रासाठी किंवा जलसंपदा विभागाने मंजूर केला. तर 2005 साली निर्मित झालेला हा कायदा काय आहे आणि यामध्ये काय तरतुदी आहेत?
राष्ट्रीय जल धोरण याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त सहभाग व्यवस्थापनामध्ये करावा अशी शिफारस केलेली आहे. तसंच महाराष्ट्र जल व सिंचन आयोग 1999 यांनीसुद्धा घनमापन पद्धतीने शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावं अशी शिफारस केलेली आणि त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त सहभाग असावा असा नमूद केलेला आहे. तर ह्या दोघांची जर आपण सांगड घातली तर हा आपला जो महाराष्ट्र सिंचन पद्धतीचा शेतकऱ्यांकडून व्यवस्थापन हा जो MMSIF act आपण म्हणतो तो अस्तित्वात आलेला आहे.
आता हा जो कायदा आहे 2005 साली ज्याची अंमलबजावणी केली गेली आहे, या कायद्यामध्ये तरतुदी काय आहेत आणि आतापर्यंत किती पाणी वापर संस्थांची नोंदणी आपल्या राज्यामध्ये झाली आहे?
सिंचन व्यवस्थापनामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग असावा हा एक शासनाचा त्या कायदा करण्यामागचा उद्देश होता. आणि विशेष तरतुदी जर म्हटलं तर ग्रामीण भागातील लाभ क्षेत्रातील सर्व समाज घटकातील शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिलांसाठी या पाणीवापर संस्थांच्या कार्यकारी मंडळामध्ये त्यांचं जागा त्यांच्या ह्या निश्चित केलेल्या आहेत. जसं की याच्यामध्ये आमचं स्ट्रक्चर आहे, 500 हेक्टरपेक्षा जर कमी क्षेत्राची जर संस्था झाली तर तिचं 9 संचालक कार्य म्हणजे कार्यकारी संचालक मंडळ 9 संख्येचं होतं आहे आणि 500 हेक्टरपेक्षा जर मोठी असेल तर 12 संचालकांचं कार्यकारी मंडळ होतं आहे. तर मग त्याच्यामध्ये 3 महिला प्रतिनिधी ह्या कंपल्सरी त्याच्यामध्ये त्यांना तरतूद केलेली. त्यामध्ये एक अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती याही शेतकरी बांधवांना त्या पाणीवापर संस्थांमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशी पण त्याच्यात एक खास तरतूद ती केलेली आहे. आणि अशा सगळ्या गाव पातळी, ग्रामीण पातळीवरच्या शेतकरी बांधवांना एकत्रित घेऊन ही पाणीवापर संस्था गठीत झाल्याच्या नंतर त्या सिंचन प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील सिंचनाचं व्यवस्थापन हे सर्वांनी सामूहिकरित्या करणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने हे सुरू आहे. आणि तसं जर पाहिलं तर आत्तापर्यंत जवळपास 4500 पाणीवापर संस्थांची स्थापना राज्यामध्ये नोंदणी झाल्याची आपल्याला पाहायला मिळेल.
माहिती आहे. आता या कायद्याची गरज का निर्माण झाली, म्हणजे शासनाला का वाटलं की आपण हा पाणी वापर संस्थांच्या संबंधातील हा कायदा आपण निर्मित करावा?
राष्ट्रीय जलनीती असेल, राज्य जलनीती असेल, तर यामध्ये जल केंद्राचं विकेंद्रीकरण करणं, शेतकऱ्यांचा थेट त्याच्यामध्ये सहभाग नोंदवणं आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून सिंचन व्यवस्थापन करणं हे प्रामुख्यानं गरजेचं होतं. त्यामुळे ह्या कायद्याची निर्मिती झाली. आणि कायदा निर्माण झाल्याच्या नंतर आता पुढील काळामध्ये काय, मी आपल्याला सांगितलं की 4500 पाणीवापर संस्थांची सद्यस्थितीला नोंदणी झाली आहे.
हो.
56 लाख हेक्टर क्षेत्रावर राज्यामध्ये जवळपास 10 ते 12 हजार पाणी वापर संस्थांची नोंदणी होणं अपेक्षित आहे.
अगदी बरोबर आहे.
आपण 4,500 पाणी वापर संस्थांच्या नोंदणीचा टप्पा आत्तापर्यंत गाठलेला आहे. यामध्ये काही नोंदणीकृत असतील, काही कार्यान्वित असतील आणि काही कार्यक्षम झालेले पण असतील.
होय.
म्हणजे याच्यात दोन्ही तिन्ही स्तरावरच्या पाणी वापर संस्था आपल्याला पाहायला मिळतील. आणि याच्या माध्यमातून मग आपण सिंचन व्यवस्थापन आणि शेतकऱ्यांचा सहभाग आणि त्याच्यानंतर पाणी उपलब्धता आणि पाण्यावरचा हक्क हा शेतकऱ्यांचा कायम तिथं त्यांना मिळाला पाहिजे, अशी एक ठोस तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे.
बर. हां.
प्रकल्प शासनाचा आहे, कालवे सिस्टीम शासनाची आहे, ती माझी नाही आहे असं आपल्या शेतकऱ्यांना वाटलं नाही पाहिजे.
खरं आहे.
हे माझं आहे, हे माझ्या मालकीचं आहे असं शेतकऱ्यांना ज्यावेळेस तिथं जाणवेल, ज्यावेळेस त्याची जाणीव होईल, त्यावेळेस ते प्रकल्पही सुरक्षित असतील आणि प्रकल्पातल्या पाण्याचं व्यवस्थापनही योग्य रीतीने होईल.
अगदी बरोबर आहे. बर.
म्हणून शेतकऱ्यांना या कायद्यामध्ये कार्य, कर्तव्य आणि जबाबदारीही दिले आहेत. तशाच शासनाला, विभागाला सुद्धा त्या कायद्यामध्ये त्यांचे पण हक्क आहेत, त्यांचीही जबाबदारी आणि त्यांचेही कर्तव्य आहेत. म्हणून ह्या कायद्यामध्ये चांगल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत.
आता या कायद्यामध्ये जी कार्यकारी समिती आहे किंवा जे मंडळ आहे, कार्यकारी मंडळ, त्याचं काम नेमकं काय राहतं आणि यामध्ये शासनाची भूमिका कशा प्रकारची असते?
ही लोकशाही पद्धतीने आपण निवडणूक घेऊन कार्यकारी मंडळ स्थापन करतो. त्यांचं मुख्य काम आहे की पाणी जलसंपदा विभाग त्यांना मोजून देतं, कारण आयोगाने तसं शिफारस केलेलं आहे की मोजून पाणी द्यावं.
बर.
ते पाणी मोजून देतं आणि कार्यकारी मंडळाचे जे आहे पदाधिकारी ते पाणी मोजून घेतात आणि नंतर ते सगळ्यांना वितरण करतात. तर पाणी घेणं, मोजून घेणं हे त्यांची एक जबाबदारी आहे.
बर.
पाणीपट्टी वसूल करणंसुद्धा त्यांची एक जबाबदारी आहे. त्यामध्ये काही जर विवाद निर्माण झाले ते सोडवणंसुद्धा कार्यकारी मंडळाची जबाबदारी.
बर.
लेखा ठेवणं, हिशोब ठेवणं, बैठका घेणं, सगळ्यांना याच्यामध्ये पारदर्शकता ठेवणं ही सगळी जबाबदारी कार्यकारी मंडळाची आहे.
बरोबर. पण आता यामध्ये राज्य शासनाची भूमिका कशा प्रकारे आहे?
राज्य शासनाची सुरुवातीला पाणी वापर संस्था स्थापन करण्याच्या वेळेला त्यांची जबाबदारी आहे. नंतर त्यांची जबाबदारी पाणीपट्टी वसुली करणे आणि पाणी देणं, आणि त्याच्यामध्ये काही त्यांच्या अंतर्गत काही वाद असले जे त्यांच्याकडनं सोडवले जाणार नसले तर त्यासाठी ते जलसंपदा विभागाकडे येऊ शकतात, येतात आणि त्या अंतर्गत ते त्यांचं विवाद सोडवतात.
बर. बर. हा जो कायदा आहे किंवा ही संस्था जी निर्माण करण्यात आली आहे, पाणी वापर संस्था, ती मुळात लाभार्थ्यांसाठी करण्यात आलेली आहे. तर यात लाभधारकांची भूमिका, इन्व्हॉल्वमेंट कशी असायला पाहिजे?
आपण प्रत्येक गोष्ट सध्या मोजून घेतोय.
म्हणजे इवन पेट्रोल असेल, दूध असेल, कुठलीही गोष्ट पहा तुम्ही, आपण मोजून घेतोय.
हं, हं.
मग आपण पाणीच का मोजून घेऊ नये? पाणीही मोजूनच घेतलं पाहिजे आणि त्या बदल्यामध्ये जी काय त्याची आकारणी असेल तीही आपण दिली पाहिजे.
हं.
परंतु पाणी वापर संस्थेला पाणी मोजून दिल्याच्या नंतर तिचं वितरण करणं आणि व्यवस्थापन करणं ही पाणी वापर संस्थेची जबाबदारी आहे.
होय.
त्याचबरोबर या कायद्यानं त्या पाणी वापर संस्थेला ते पूर्ण अधिकार दिलेत की त्या पाण्याचा जो मोबदला आहे, पाणीपट्टी आहे, तर ती वसूल करण्याचा अधिकारसुद्धा पाणी वापर संस्थेला दिलेला आहे.
हं, हं.
परंतु लाभधारकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रमाचं सुद्धा वातावरण असू शकतं की बाबा आम्हाला ह्या स्थापन करून याची देखभाल दुरुस्ती आम्हीच करायची, पाणीपट्टी वसूल आम्हीच करायची आणि सगळं आम्हीच करायचं, म्हणजे शासन याच्यातून हात काढून घेतं की काय?
हं. अगदी खरं आहे. हं. हां, असं वाटणं साहजिक आहे.
परंतु असं नाही आहे.
हं. हं.
जर कायद्याला अपेक्षित आहे, सिंचन आयोगाला अपेक्षित आहे की बाबा मी अगोदर सांगितलं की हा प्रकल्प माझा आहे, ही जाणीव आपल्याला झालीच पाहिजे.
हां.
जोपर्यंत ती होणार नाही तोपर्यंत आपली सिंचन प्रकल्प किंवा आपली सिंचन वितरण व्यवस्था जी आहे ही पारदर्शकपणे चालणार नाही, सिंचनामध्ये वाढ होणार नाही.
हं.
मग ही पाणी वापर संस्थेला पाणी मोजून दिलं आणि त्याचं पाणीपट्टीचं कलेक्शन त्यांनी करून हे शासनाला भरलं.
बरं. हं.
शासनाने अशी पण तरतूद केली आहे की आज पाणीपट्टी जर त्या पाणी वापर संस्थेने शासनाला भरली तर आजपासून 15 दिवसाच्या आत त्यांना 50% परतावा म्हणून लगेच शासन रिटर्न देत आहे आणि ते देणार आहे, असे आपल्याकडं राज्यामध्ये उदाहरणं झाले आहेत.
हं. बरं. अच्छा.
यासाठी म्हणजे आपल्या राज्याचे सन्माननीय सचिव डॉक्टर संजय बेलसरे साहेब असतील आणि त्यांची सर्व वरिष्ठ अधिकारी टीम त्याला एका वेगळ्या दृष्टीनं आणि दूरदृष्टीनं बघतायत की बाबा याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग जास्तीत जास्त वाढलाच पाहिजे आणि जेणेकरून ह्या पाणी वापर संस्था स्वतःच्या पायावर उभा राहतील.
हं. बरं. पाणी मोजणी व वाटप संस्था ज्या आहेत यामध्ये अधिकारी यांच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत अधिकाऱ्यांच्या, त्या कोणत्या आहेत याविषयी आपण माहिती द्यावी.
पाणी वापर संस्था स्थापन करण्याचा मुख्य उद्देश पाणी मोजून देणे आहे घनमापन पद्धतीने.
हं. हां.
तर हे पाणी मोजून देताना अधिकाऱ्यांची किंवा तिथं असलेले जे कर्मचारी आहेत त्यांची ते पाणी मोजून देतात ही शासनाची एक जबाबदारी आहे.
हं. बरं.
त्यानंतर जे पाणी दिलं आहे त्याची पाणीपट्टी वसूल करणं त्यांची जबाबदारी आहे.
बरं.
ह्या दोन प्रमुख जबाबदाऱ्या आहे. इतर जर त्यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाले तर ते सोडवणं किंवा इतर त्यांना काही तांत्रिक सहाय्य लागलं किंवा असे काही गोष्टी लागले जे शासनामार्फतच होऊ शकतात तर त्या अनुषंगाने शासनमध्ये मदत करतं त्यांना.
हं. हं. बरं. पाणी वाटप करताना वाद होतात किंवा हवामान बदल झाल्यामुळं पाण्याच्या साठ्यांमध्ये कमतरता निर्माण होते दुष्काळजन्य परिस्थितीमुळे. अशा आणीबाणीच्या काळामध्ये या संस्थांच्या अखत्यारीमध्ये हा प्रश्न सुटणार नसेल तर पुढची कारवाई कशी केली जाते?
या कायद्यामध्ये 4 स्टेपचं स्ट्रक्चर आहे, रचना आहे.
बरं. हं.
यामध्ये लघुवितरिका स्तरीय पाणी वापर संस्था आहेत, त्यानंतर वितरिकास्तरीय पाणी वापर संस्था आहेत, त्याच्यावरती कालवास्तरीय पाणी वापर संस्था आहेत आणि त्याच्यावरती प्रकल्पस्तरीय पाणी वापर संस्था आहे.
बर.
ज्यावेळेस आणीबाणीचा किंवा दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते अशा वेळेस आपल्याकडं रब्बी हंगाम असेल, खरीप हंगाम असेल किंवा उन्हाळी हंगाम असेल, जर प्रकल्प एखादा दुष्काळ परिस्थितीमध्ये प्रकल्पातील उपलब्ध पाणीसाठा आणि त्या लाभ क्षेत्रातील स्थापित पाणी वापर संस्थेने केलेली पाण्याची मागणी यानुसार वॉटर बजेटिंग, आपण जे पाण्याचं अंदाजपत्रक म्हणतो, यानुसार विभाग प्रकल्पामध्ये उपलब्ध पाणी साठ्यानुसार रब्बी हंगाम, एक उदाहरणार्थ म्हणजे रब्बी हंगाम जर आपण पकडला तर रब्बी हंगामामध्ये आपण किती पाण्याच्या पाळ्या देऊ शकतो हे निश्चित केलं जातं आणि त्यानुसार एखाद्या पाणी वापर संस्थेचं क्षेत्र 500 हेक्टरचं आहे, मग त्या 500 हेक्टरपैकी त्या पाणी वापर संस्थेने रब्बी हंगामासाठी जर 300 हेक्टरसाठी पाण्याची मागणी ही नमुना नंबर 7वर केलेली असेल विभागाला आणि ती मागणी पीकनिहाय आहे, कारण 2005च्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना आर्टिकल 22 नुसार पीक घेण्यासाठी स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हां. हां. बर. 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 बर.
म्हणजे आपण त्यांना म्हणू शकत नाहीत की तुम्ही हेच पीक लावा, हां, त्यांना पीक घेण्यासाठी स्वातंत्र्य आहे.
याच पिकाची लागवड करा.
पीक निहाय पाण्याची मागणी जर केलेली असेल तर त्या 300 हेक्टरचा पाण्याचा कोठा जर संबंधित कार्यकारी अभियंता यांनी धरणामधील किंवा प्रकल्पातील उपलब्ध पाण्याच्या नुसार हा मंजूर केला तर ते पाणी तेवढा कोठा त्या पाणी वापर संस्थेला देणं हे बंधनकारक होतं.
बर. बर.
आणि जर ते पाणी नाही देऊ शकलो आपण किंवा अशी परिस्थिती निर्माण झाली तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना भरपाई करून देण्याची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे.
बरं.
लघुवितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेच्या मुखाशी घनमापन पद्धतीने ज्यावेळेस पाणी मोजून देण्याची तरतूद या कायद्याने केलेली आहे आणि ते देत असताना दिवसात किमान 2 वेळेस त्याचं रिडिंग घेतलं जातं, मोजमाप केलं जातं आणि ते मोजमाप करण्यासाठी पाणी वापर संस्थेकडनं पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी म्हणून चेअरमन किंवा सचिव हे त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि विभागाचे शाखा अभियंता हे त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि दोघांच्या
बर. समन्वयाने. हं.
उपस्थितीमध्ये मला खरंच तेवढा घनमापन पद्धतीनं डिस्चार्ज मिळतोय का, तो जातोय का हेही तपासले जातं.
हं. हं.
म्हणजे एवढ्या बारकाईने या कायद्याचा अभ्यास केलेला आहे आणि या कायद्यामध्ये तशा तरतुदी केलेल्या आहेत.
बर.
शाखा अभियंता या पाणी वापर संस्थेचा आणि सिंचन व्यवस्थापनातला अतिशय महत्त्वाचा घटक. शाखा अभियंता हा त्यांच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक पाणी वापर संस्थेचा हा पदसिद्ध संचालक आहे.
बरं.
कायद्यामध्ये तशी तरतूद केलेली आहे.
हं. तरतूद आहे. हां.
म्हणजे शासनाचा दुसरा कुठलाही अधिकारी नाही, परंतु शाखा अभियंता हा त्या पाणी वापर संस्थेचा पदसिद्ध संचालक आहे.
संचालक आहे. हं.
आपण म्हणालात की सर वादविवाद जर झाले तर काय, लघुवितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेमध्ये जर अशी काही परिस्थिती वादविवादाची निर्माण झाली तर ते वितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेकडे अपील करू शकतात.
हं. बर. बर, अशी तरतूद आहे.
अशी तरतूद 2005च्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे.
हं.
लघुवितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेच्या रचने म्हणजे त्या ठिकाणी जर काही अडचण असेल तर कालवास्तरीय पाणी वापर संस्थेकडे ते अपील करू शकतात.
हं. बरं.
आणि कालवास्तरीयमध्ये जर काही परिस्थिती उद्भवली तर ती प्रकल्प स्तराकडे अपील करू शकतात.
हं.
लघुवितरिका आणि वितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेचे अपीलीय अधिकारी हे संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता आणि कालवास्तरीय पाणी वापर संस्थेचे अपीलीय अधिकारी अधीक्षक अभियंता आहेत आणि प्रकल्पाचे अपीलीय अधिकारी हे मुख्य अभियंता आहेत.
हं. बर.
आणि त्यांच्यावर म्हणजे अशी एवढी पारदर्शक आणि रचना याच्यामध्ये केलेली आहे.
संरचना आहे. हां.
म्हणजे वादविवाद जर झाला तर प्रामुख्यानं वाद कुठे होणार आहेत की लघुवितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेच्या लाभक्षेत्रातच वाद होणार आहेत.
हां.
ते अधिकाऱ्यांच्यामध्ये होतील, ते शेतकऱ्यांच्या म्हणजे शेतकरी आणि अधिकाऱ्यांच्या मध्ये होतील, शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या मध्ये होतील.
हं.
मग शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मध्ये जर ते वाद निर्माण झाले तर गाव पातळीवर दोन्हीही शेतकऱ्यांना एकत्रित बसून सामंजस्याने ते वाद कसा सोडवला जाईल याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हं. बर.
आणि जर तो त्या ठिकाणी नाही झाला तर शाखा अभियंता त्यांच्यामध्ये म्हणजे विभागाची भूमिका घेऊन तो वाद त्या ठिकाणी सोडवू शकतात.
हं. आता या पाणी वापर संस्थांची निर्मिती का झाली आणि त्याच्या तरतुदी काय आहेत हे आपण कार्यक्रमात सांगितलं. पण यामध्ये जलसंपदा विभाग जे आहे महाराष्ट्र शासनाचं, हे जलसंपदा विभाग कशा पद्धतीने काम करतं?
जलसंपदा विभाग पाणी वापर संस्थेच्या सुरुवातीपासूनच काम करतं.
हं.
ज्यावेळेला कुठल्याही प्रकल्पाची आखणी केली जाते त्याचं लाभक्षेत्र आपण निश्चित करतो आणि ते लाभक्षेत्र निश्चित केल्यानंतर साधारणतः एक 500 हेक्टर क्षेत्रासाठी एक पाणी वापर संस्था असं आपण त्याचे भाग पाडतो आणि अशा ठिकाणी पाणी वापर संस्थाचा आपण सुरुवात करतो जिथं आपण पाणी मोजून देऊ शकतो किंवा जिथं मीटर लावू शकतो आपण किंवा कालव्याद्वारा मोजून देऊ शकतो.
बर. हं, हं. बर. बर.
आणि त्यानंतर पाणी वापर संस्था स्थापन करण्यापासून ती कार्यान्वित करण्यापर्यंत जे काही सहाय्य लागतं ते जलसंपदा विभाग करतं.
हं.
त्या अनुषंगाने ते प्रशासकीय असो, तांत्रिक असो, सुरुवातीचं काही आर्थिक बळ असो, त्याप्रमाणे आपण करतो.
हं. बर.
दुसरं, बडे सरांनी आपल्याला सांगितलं की त्यांना परतावा मिळतो, तर त्यावेळेस पण त्यांना आता ते कालांतराने हे वितरिका वगैरे आपली दुरुस्तीसाठी येते, त्यांचा एक काहीतरी आपल्याला व्यवस्थापनाचा खर्च लागतो.
हं. हं, हं. बर.
तर त्या अनुषंगाने जे काही त्यांना परतावा मिळतो म्हणजे पाणीपट्टीमधून मिळणारा परतावा ही सुद्धा शासनाची जबाबदारी आहे की त्यांना वेळोवेळी परतावा दिला जावो. परतावेमधून ते स्वतःचा काही प्रशासकीय खर्च किंवा ते व्यवस्थापनाचा खर्च करतात.
बर.
पाणी वापर संस्थांमुळे गावातील महिला असतील, मुलं असतील किंवा दुर्बल घटक असतील, त्यांना फायदा होतो?
आज आपलं राज्य देशासमोर वाघाड प्रकल्प आहे नाशिकमध्ये.
बर.
वाघाड प्रकल्पाला आपण प्रेझेंट करतो. त्या प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात जे सिंचनाचं व्यवस्थापन पाणी वापर संस्थांच्या माध्यमातून झाले तर त्या ठिकाणी कॅश क्रॉप मोठ्या प्रमाणात आले, कारण सिंचन शाश्वतीचं होऊ लागलं म्हणून कॅश क्रॉप आले.
बर.
आणि कॅश क्रॉपच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या भागातल्या महिलांना म्हणजे लोकांच्याकडे जे रोजंदारी किंवा मजुरीसाठी जायला भाग पडत होतं तर ते आता स्वतःच्या शेतात ते पूर्ण वेळ काम करू शकतात आणि त्या ठिकाणच्या तरुणांनासुद्धा मोठा त्याचा फायदा झालेला आहे.
बर.
आता ते कॅश क्रॉप येणं, सिंचनात वाढ होणं, सिंचन व्यवस्थापन जर चांगलं, ह्या सिस्टीम आहे हे जर चांगलं झालं तर नक्कीच तुमच्या पीक पद्धतीत बदल होणार, त्या ठिकाणची पीक रचना बदलणार, पीक रचना बदलली तर प्रोड्यूस चांगलं येणार, उत्पादन चांगलं मिळणार.
हं. हं. हं, हं.
आणि जलसंपदा विभागाचा आणि सर्वांचा एकच मानस आहे की ह्या उपलब्ध पाण्याचं, प्रकल्पातील उपलब्ध पाण्याचं योग्य व्यवस्थापन होऊन शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीत आणि परिणामी उत्पन्न वाढीत बदल झाला पाहिजे.
हं. बर.
म्हणजे पाण्याचं ट्रान्सफॉर्मेशन हे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात झालं पाहिजे, तरच ह्या सिंचन प्रकल्पाला महत्त्व आहे, अन्यथा महत्त्व काय?
हं.
शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये जी भीती आहे की बाबा मी जर हे आता एक्झाम्पल कापूस सोडून मी दुसरं काय करू शकतो, तर बाबा कमी कालावधीचे जे पिकं आहेत हे आपण काही घेऊ शकतो का?
हं.
उदाहरणार्थ आपल्याला फळबागाकडे जायचं आहे, मग फळबाग घेत असताना मी लावू शकतो, परंतु मी लावलं, त्याचं प्रोड्यूस केलं, त्याला पिकवलं, मला त्याला विकण्यासाठी बाजार व्यवस्था कुठं आहे का?
हं.
ही सगळ्यात मोठी धास्ती किंवा एक शेतकऱ्यांच्या मनामधला प्रश्न आहे. मग अशा पद्धतीच्या काही रचना किंवा काही सिस्टीम आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून उभी करता येणं शक्य आहे का, याच्याकडे सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे.
बर. हं. गरजेचं आहे.
आणि तसं जर झालं तरच आपल्या त्या लाभक्षेत्रामध्ये, सिंचन प्रकल्पाच्या लाभक्षेत्रामध्ये कॅश क्रॉप असतील किंवा वेगवेगळे पिकांच्या पद्धती बदलू शकतात.
हं. हं.
आणि ज्यावेळेस ते पीक पद्धती बदलेल आणि कॅश क्रॉप आपल्या हातात येईल त्यावेळेस नक्कीच या सिंचन प्रकल्पाचा परिणामी रूपांतरण हे शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीत आणि उत्पादन वाढीमध्ये झालेलं आपल्याला निश्चित दिसेल.
हं. हं. दिसेल. हां.
आणि ते जर झालं तर नक्कीच आपली ही ॲग्रिकल्चर इकॉनॉमी, कृषीप्रधान देश आहे आणि आपली कृषी अर्थव्यवस्था आपण म्हणतोय, नक्कीच सगळ्यात मोठा वाटा तर कृषी क्षेत्राचा त्याच्यात भर पडल्याशिवाय राहणार नाही.
खरं आहे सर. हं. हं. हं, हं, हं. पाणी वापर संस्था आहेत, याला सक्षमीकरण जर करायचं असेल याचं किंवा याच्यामध्ये समाजाची भूमिका वाढवायची असेल तर कोणती पावलं उचलावी लागतील आपल्याला?
याच्यासाठी प्रबोधन करावं लागेल. मोठ्या प्रमाणावरती जे यशस्वी झालेले पाणी वापर संस्था आहे यांचं एक रोल मॉडेल इतर ठिकाणी देऊन सांगून आपल्याला त्याचं प्रबोधन करून मोठ्या प्रमाणावरती हे पाणी वापर संस्था स्थापन.
हं.
आज रोजी जसं बडे सरांनी सांगितलं 4500 पाणी वापर संस्था स्थापन झाले. हा आकडा आपल्याला खूप पुढेपर्यंत द्यायचा आहे. तर त्या अनुषंगाने प्रशिक्षण, प्रबोधन आणि कार्यशाळा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घ्यावे लागतील.
आता शेतकऱ्यांना या पाणी वापर संस्थांमध्ये काय अधिकार दिले आहेत आणि आपल्याला यामध्ये सामाजिक बदल कसा घडवून आणता येईल?
जलसंपदा विभागाकडे मनुष्यबळाची फार कमतरता आहे. प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणं हे अशक्य आहे, कारण आता हे आम्ही म्हणजे थोडं बघतोय.
बर.
परंतु शासन त्याच्यासाठी कुठे मागे पडतंय का, तर असं नक्कीच नाही.
बर.
कारण या सक्षमीकरणासाठी मुंबई अर्थशास्त्र आणि सार्वजनिक धोरण संस्था, मुंबई विद्यापीठ मुंबई ह्यांच्यासारखे एक अकॅडमिशन इन्स्टिट्यूट असेल, युनिव्हर्सिटी असेल, गोंडवाना युनिव्हर्सिटी असेल, त्यानंतर ज्ञानोपासक शिक्षण संस्था असेल यवतमाळ, अशा वेगवेगळ्या काही NGOs, शैक्षणिक संस्था, विद्यापीठं यांना शासन यांची मदत घेऊन म्हणजे सामाजिक बदल घडवण्यासाठी आणि या सगळ्या बाबतीतलं सक्षमीकरण होण्यासाठी, शेतकऱ्यांना उद्बोधन प्रबोधन करण्यासाठी असे विद्यापीठ किंवा सामाजिक संस्था किंवा वेगवेगळे इन्स्टिट्यूट यांची मदत घेऊन थेट शेतकऱ्यांच्या पर्यंत कसा याचा उद्बोधन प्रबोधन होईल याच्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत आणि ते प्रयत्न कार्यान्वित पण आहेत.
होय. बर. हं. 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 बर. हं. हं. बर.
जसं की गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्प आहे, त्या ठिकाणी गोंडवाना विद्यापीठ त्या ठिकाणी प्रशिक्षण सक्षमीकरणाचं काम करत आहे, ते फक्त पाणी वापर संस्थांच्या सक्षमीकरणाचं.
हं. अच्छा.
निम्न दुधना प्रकल्पावर मुंबई विद्यापीठ काम करत आहे.
हं.
बेंबळा प्रकल्प यवतमाळ या ठिकाणी ज्ञानोपासक शिक्षण संस्था काम करते. खडकपूर्णा प्रकल्प बुलढाणा या ठिकाणी कोटेचा नावाचे एक NGO आहे, ते काम करत आहे.
हं. बर.
वाघड प्रकल्पावर समाज परिवर्तन केंद्र ते त्या ठिकाणी काम करतायत. म्हणजे सन्माननीय सचिव डॉक्टर संजय बेलसरे सर आणि इकडे गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री तिरमनवार साहेब असतील, विदर्भात तिकडे सोनटक्के साहेब असतील कार्यकारी संचालक, यांनी पुढाकार घेऊन ह्या वेगवेगळ्या संस्थांना याच्यामध्ये एक म्हणजे इन्व्हॉल्व करून या पाणीवापर संस्थांचं बळकटीकरण करण्यासाठीचा मार्ग सुरू केलेला आहे.
हं. हं. हां. अगदी खरं आहे सर. हं.
आणि आपण जो सामाजिक बदल म्हणतोय तर सामाजिक बदल नक्कीच या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे की आज आपण बघतोय की 1990च्या कायद्यानं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, ह्या स्थापन झाल्या.
हं. हं.
आणि 2005च्या कायद्यानं फक्त एकच पाणी वापर संस्था स्थापन होते.
हं.
म्हणजे एक पाणी वापर संस्था ही शेतकऱ्यांच्या मालकीची आणि शेतकऱ्यांची स्थापन करण्यासाठी या राज्याने कायदा केला.
बर.
म्हणजे किती मोठी शक्ती एक या ठिकाणी याच्या मागं उभा केलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसेल.
हं, हं, हं. कार्यक्रमाच्या सरते शेवटी जगताप मॅडम, आपण एक संदेश शेतकरी बांधवांना द्यावा.
महाराष्ट्र सिंचन पद्धतीचे शेतकऱ्यांकडून व्यवस्थापन हे कायद्यातच शेतकऱ्यांचं नाव आहे आणि पाण्याचं जर आपल्याला कार्यक्षम वापर, उत्पादन वाढवायचं असेल आणि पाण्याचा हक्क आपल्याला मिळवून घ्यायचा असेल तर सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या लाभ क्षेत्रामध्ये पाणी वापर संस्था स्थापन करावे, प्रशासनाकडे यावं, जलसंपदा विभागाकडे यावं. आम्हीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाणी वापर संस्था स्थापन करायची आहे.
जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासन केंद्र शासनाच्या मदतीने पाणी वापर संस्था निर्मित करण्यासाठी पुढे येत आहे. फक्त या संस्था स्थापन करण्यासाठी आपणही तेवढाच उत्साह दाखवणं फार गरजेचं आहे. या पाणी वापर संस्था गावागावांमध्ये जर स्थापन झाल्या तर आपल्या शेतीला अतिशय उपयुक्त पद्धतीने आणि योग्य वेळी पाणी मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर आजच्या कार्यक्रमात आपण दोन्ही तज्ज्ञ सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.